आपल्या या नॅशनल नगरमध्ये एकूण दोन कामाचं उद्घाटन होणार आहे पण आज एक प्रशासकीय मान्यता त्याची भेटली आहे एकूण चाळीस लाख रुपयाचा रोडचं उद्घाटन झालेलं आहे नालीचं काम बाकी पण नालीचं कामासाठी पुन्हा कुठेतरी खासदार फंडातून आम्ही देणार आहे आणि याच्या नंतर आणखीन एक वीस लाख रुपये पंचवीस लाख रुपये दिलेले आहे त्याचा प्रशासकीय मान्यतेवर आहे ते ज्या दिवशी त्याचं आम्ही उद्घाटन करणार आणि नॅशनल नगरमध्ये जेवढे नाले असेल जिथं रोड केला पण नाली नाही त्यासाठी आम्ही खासदार साहेबांना विनंती करून काही विशेष फंड घेऊन या पैशाचा चेहरा मोरा बदलण्याची आमची तयारी आहे त्यासाठी आम्ही गणेश जी असेल आमचे बिल्डर असेल हमीद मौलाना असेल या सर्वांच्या आम्हाला सोबत आक्रमक असेल हे सर्वांची मदत आम्हाला पडलेली आहे निश्चित याचा चाहरा मोरा बदलणार आहे आपण आप निवडणूक हल्लेला आहे जाऊन ते बघा निवडणूक हार जीत होत असतात त्यात काही इम्पॉर्टंट नाही पण लोकांचं काम करणं हा माझा प्रायोरिटी आहे आणि ज्या दिवशी मी पडलो दुसऱ्या दिवशी मी कामाला लागलो आणि जिथं जिथं माय माझ्या वार्डचे वर्कआउटर होते जिथं जिथं आमदार फंड आहे जिथं जिथं माझ्या कार्यालयात नगरपालिकांचे फंड मंजूर झाले त्याचा उद्घाटनाचा धडाका मी सुरू केलेला आहे आणि त्याचा आज दुसरा तिसरा दिवस आहे